सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी संत बाळूमामा प्रसन्न मस्तान प्रेमी मायणी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संत बाळूमामा प्रसन्न मस्तान प्रेमी मायणी वस्ताद दशरथ टोमरे मारुती पाटील जरे यांचा मस्तान पळाला आणि त्याच्या जोडीला मुकेश शेठ शिंदे लेंगरे यांचा आदत किंगा मल्हार पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी केदारनाथ प्रसन्न कैलास संजय जाधव कलेढोण बेलेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री केदारनाथ प्रसन्न कैलासवासी संजय जाधव कलेढोण बेलेवाडी यांचा आदत किंगा रायाभाई पळाला आणि त्याच्या जोडीला आई तुळजाभवानी प्रसन्न रंगा गणा ग्रुप महाराष्ट्र राज्य शिवराज पवार आंबेगाव पुणे येमो पैलवान वाघेरी यांचा रंगा शेठ पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पैलवान रोहित भैया चव्हाण कलेढोण या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न रोहित भैया चव्हाण मच्छिंद्र चव्हाण कलेढोण यांचा या ठिकाणी बलमा पळाला आणि त्याच्या जोडीला अजय शेठ मंडले देवी खिंडीकरांचा साजन पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरली.
चौथा क्रमांक पटकावला. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय शेठ जाधव कलेढोण बोत विठ्ठल ग्रुप कलेढोण यांचा सर्वे सर्व या ठिकाणी भारत पळाला आणि त्याच्या जोडीला आबास गुजले लेंगरे दादा गुजले लेंगरे यांचा भुयाल पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
तिसरा क्रमांक पटकावला. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून धावली गाडी स्वरांजली पवार अक्कू ड्रायव्हर पवारमाळा अचानक मित्रमंडळ पवारमाळा अपसिंगे कलेढोण या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरांजली पवार आक्कू ड्रायव्हर अचानक मित्रमंडळ कलेढोण पवारमळा आपशिंगे यांचा या ठिकाणी चेंडू पळाला आणि त्याच्या जोडीला आबासाहेब गलांडे वाक्षेवाडी यांचा बब्या पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून संपन्न झालं. श्री मारुती जन्म उत्सवानिमित्त कलेडोनकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक करून धावलेली गाडी उपसरपंच बाबुराव बडरे गंगोती अजय शेठ जाधव कलेढोण यांचा आदत किंग निशान पळाला आणि त्याच्या जोडीला अमोल नरळे वरकुडे मलवडी श्रुतिका तुकाराम जिमाल यांचा भिवऱ्या पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरली.
श्री हनुमान जयंती निमित्त व खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेला कलेढोणकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला.
तास क्रमांक दोन मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण बोत, विठ्ठल ग्रुप कलेढोण, पैलवान आशुतोष जाधव कलेढोण, विठ्ठल नाना भूतकरांचा या ठिकाणी तेजाबाई पळाला आणि त्याच्या जोडीला मोहन अप्पा देडगे नांदेड सिटी पुणे यांचा आणि जीवन अप्पा देडगे यांचा शास्त्री पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा.